सध्या मराठी मनोरंजन विश्वात लग्नाचे वारे वाहू लागलेत. काही दिवसापूर्वीच अमृता देशमुख आणि अभिनेता प्रसाद जवादे यांनी लग्नगाठ बांधली. तर आज अभिनेत्री सुरुची अडारकर आणि पियुष रानडे यांनी लग्नाचे फोटो शेअर करत सगळ्यांना आश्चर्याचा धक्का दिला. तर लग्नाचे फोटो शेअर करताच अभिनेत्री सुरुची अडारकर ट्रोलसुद्धा होताना दिसते, कारण पियुष रानडेने या अगोदर दोन लग्न केली होती, परंतु ती दोन्ही लग्न फसलीत. तर यानंतर आणखी एका अभिनेत्रीने गुड न्यूज दिली आहे. तर फुलाला सुगंध मातीचा या मालिकेमधून झळकलेली कीर्ती म्हणजेच समृद्धी केळकरनं एक गोड बातमी शेअर केली आहे. मंडळी, तिचं लग्न ठरलं नसून ती मावशी झाली आहे. ही गोड बातमी तिने इंस्टाग्राम अकाउंटद्वारे शेअर केली आहे. तर समृद्धी केळकरने मी मावशी होणार ग असं कॅप्शन देत आपल्या बहिणीसोबतचे डोहाळे जेवणाचे खास फोटो शेअर केले आहेत. अभिनेत्रीने फोटो शेअर करतात तिच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होताना दिसतोय. दरम्यान समृद्धी केळकर हिला ती मावशी होणार असल्याबद्दल आणि सुरुची अडारकर हिने नुकतंच लग्न केल्याबद्दल दोघींनाही मनपूर्वक शुभेच्छा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.